फार महत्वाची कथा ही पण. ही कथा ऐकण्याच्या अगोदर थोडंसं गोड भजन घ्या, चिंतनात्मक भजन घ्या, अत्यंत आनंद. परीक्षित राजांना आता शुकाचार्यांना विचारणा केली, मुनी महाराज, माझी आजी सुभद्रा म्हणजे बलराम आणि कृष्णाची बहीण, हिचा अर्जुनाशी विवाह कसा झाला ते आता मला सांगा. शुकाचार्य म्हणतात, राजा परीक्षिता, अर्जुन हा महापराक्रमी आणि तीर्थयात्रा करण्याकरता प्रभास क्षेत्राला गेला आणि त्याला असं समजलं की आपल्या मामाची म्हणजे आपला मामा वसुदेव, या वसुदेवाची कन्या सुभद्रा ही बलराम दादाच्या मनामध्ये आणि दुर्योधनाला द्यायची आहे असं बलराम दादाच्या मनात आहे. आणि अर्जुनाच्या मनामध्ये असं होतं की सुभद्रेनं आपल्याला वरावं. आता त्याने विचार केला, मनात इच्छा आहे की सुभद्रेनं आपल्याला वरावं, पण नुसत्या मनातल्या इच्छेनं ते काही पूर्ण होतं का? त्याच्यासाठी प्रयत्नही पाहिजे ना, प्रयत्न पाहिजे. नुसत्या मनोरथानं काहीच होत नाही. तुम्ही मनातल्या मनात काही ठरवा, त्याला प्रयत्न पाहिजे. झोपलेला जो सिंह आहे त्यानं जर ठरवलं की मी इथे पडीन, मी झोपून राहीन आणि मला भूक लागली की या रानातले जे पशु आहेत ते आपण होऊन येतील ना माझ्या तोंडात जातील, होईन का असं? नाही होणार. ते पूर्ण आपली इच्छा पूर्ण करण्याकरता आपल्याला प्रयत्न करावे लागतात. एका सुभाषितकारानं असं म्हटलं आहे, उद्यमेनही सिद्धांती कार्याने न मनोरथे नही सुप्तस्य सिंहस्य प्रविशांती मुखे मृगः. किती गोड चिंतन दिलं त्यांना की झोपलेल्या सिंहाच्या तोंडात प्राणी आपण होऊन जात नाही, त्याला देखील आपली शिकार शोधण्याकरता आणि दोन पावलं चालावं लागतं. अर्जुनाने विचार केला की आपण जर थोडासा प्रयत्न केला तर आपल्याला सुभद्रा भेटेल. मग त्याने त्या ठिकाणी एक नवी योजना आखली आणि ती योजना अशी होती, त्रिदंडी नावाच्या संन्यासाची दीक्षा घेतली त्याने, संन्याश्रमाची. साधू बनला अर्जुन, कपट दीक्षा घेतली आणि कपट दीक्षा घेतल्यानंतर प्रभासाहून निघाला, द्वारकेमध्ये आला. आता द्वारकावासी लोकांनी आणि त्याचा सत्कार केला. कोणाचा?
कोणाचा? अर्जुनाचा नाही. अर्जुन कुठे होता तो? तो अर्जुन नव्हता. अर्जुनानं संन्यासाचा वेश घेतला, कपट दीक्षा घेतली त्यानं, आणि कपट दीक्षा घेऊन अर्जुन गेला द्वारकेमध्ये. असा जर अर्जुन जाता तर अर्जुनाला तर ओळखलं असता द्वारकेमध्ये लोकांनी. त्याने संन्यास दीक्षा घेतली आणि मग संन्याशी आला ना, मग त्या लोकांना आनंद झाला, आला कोणीतरी संन्याशी. लगेच त्या ठिकाणी त्याचा सत्कार केला आणि त्याचा कपट वेश मात्र कोणालाही ओळखता काही आला नाही. कारण बघा हळूहळू काय झालं की सर्वांची त्याच्यावर श्रद्धा बसली. सर्व लोक यायचे, त्याचं दर्शन घ्यायचे, तो प्रवचन सांगायचं, भगवत भक्ती करायचा, प्रवचन सांगायचं, भगवत भक्ती करायचा, लोक यायचे, दर्शन घ्यायचे, धन टाकायचे, दक्षिणा कोणाला देत होते ते? संन्यासी होता का तो? अर्जुन तर होताच, पण अर्जुन सोडून द्यायचा, अर्जुन नव्हता तर संन्यासी होता. पण संन्यासी होता का तो? मग म्हणा अर्जुन होता. तसंही नाही, अजून पुढचं वाक्य सांगतो तुम्हाला, अर्जुन तर नव्हताच, मग संन्यासी होता. मग संन्यासी होता का नाही? संन्यासीही नव्हता तो. संन्यासाचं त्यानं फक्त सोंग घेतलेलं होतं. पण संन्यासाचं सोंग जरी घेतलं तरी त्याच्याजवळ धन जमत होतं की नाही? हम्म? कोण सांगतंय? नाथ महाराज. नाथ महाराजांच्या हरिपाठात सर्वच आहे. नाथ महाराज तुम्हाला असं प्रमाण देतात, हळूहळू हळू, बहुरूपे धरे संन्यासाचा वेश, पाहोनी तयास धन देती. पण पुढचं वाक्य कसं आहे? संन्यासाला नाही बहुरूपी आला. आहे की नाही? संतांच्या प्रमाणे इतके गोळ आहे, तुम्ही फक्त अभ्यास करा त्याचा. बहुरूपी जो असतो ना तो काही नाही, तुम्ही असं जर केलं ना तर तो असा वेगळाच असतो, पण गावाच्या बाहेर तो वेश घालतो आणि मग गावात येतो आणि त्याला पाहिलं की आपण धन देतो. मग संन्यासाला नाही बहुरूपी आला. त्याप्रमाणे याने बहुरूपी म्हणजे कपट दीक्षा घेतली, त्या ठिकाणी आला, लोकांनी ते ओळखलं नाही. बलर आता सर्वांची श्रद्धा बसली, बलरामाची श्रद्धा बसली हळूहळू. लक्षात घ्या, आता लोक आपल्या भजनी लागलेले आहेत, त्याने पाहिलं, मुक्काम केला त्या ठिकाणी, मंदिरात बसलेला आहे, चाललाय चिंतन, लोक यायचे, बसायचे, श्रद्धा सुरू झाली. मग हळूहळू आता चातुर्मासासाठी बाबा तिथे आलेले होते, मग तिथे त्याने थांबला. मग एक एक माणसं काय करायचे, दररोज महाराजांना भुकेला राहीन का तो तिथे? मग जेवण नको, चला महाराज आला आमच्या घरी, चला महाराज आपल्या घरी, चालला दररोज. आता असं करता करता त्या बलराम दादाच्याही मनामध्ये आलं की बाकीचे लोक नेतात ना, आपण ते इथं राज्य आहे का, आपण न्यायला पाहिजे का? असं चार पाच लोकांनी नेलं की बरोबर लाईन लागते. मग पाचव्या दिवशी तो म्हणतो चालतो म्हणतो चालतो म्हणतो चाल. म्हणजे बलराम दादाने म्हटलं की आपल्याही घरी आले पाहिजे नाही साधू. आणि बलराम दादाने भोजनाला बोलवलं आणि त्या ठिकाणी पात्रावळी वाढल्या. आणि पात्रावळी वाढल्याच्या नंतर त्यावेळी भोजन चाललं असताना आणि सुभद्रा त्या बहुरूपी संन्याशाच्या म्हणजे अर्जुनाच्या दृष्टीला पडली. त्याने त्या सुभद्रेला पाहिलं आणि सुभद्रेला पाहता बरोबर काय झालं ऐका आता, तो तिला वरचेवर निहाळू लागला. त्याचं लक्ष आता जेवणात राहिलं नाही. जेवण करायचा आपण कोणता वेळ धारण केला त्याचंही भान त्याला राहिलं नाही. तुम्हाला सांगतो, जसा पार्ट घेतला निदान तसं वागता आलं पाहिजे की नको. जर स्टेजवर मी राम बनला आणि मी कसाही वागला तर चालेल का? मग जर आता मी साधू बनलो तर साधू सारखं जगलं पाहिजे की नाही? तुम्हाला सांगतो एवढं कठीण आहे हे डिपार्टमेंट, कठीण आहे आमचं. आम्ही तर साधे साधे माणसं आहे, पण आमचं डिपार्टमेंट अत्यंत कठीण आहे. आता तुम्ही भागातली माणसं आहे, जवळचे माणसं आहे, तुमचं सोडा, पण नाही त्या कोपऱ्यात, नाही त्या भागात जिथे जात नाही, पात नाही, रक्त नाही, धर्म नाही, कोणी त्या कोपऱ्यात जातो आम्ही. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर कसं जगायचं ते आपल्याला कळतं. लक्षात घ्या. जेवण करण्याचा नियमावली सांगितलेली आहे आम्हाला, संतांना, साधूंना, महाराजांना जेवणाची नियमावली आहे. जेवण करता करता आमचं लक्ष हे ताटात पाहिजे. लक्षात घ्या, कशात पाहिजे? ताटात, फक्त ताटात. अलीकडच्या काळामध्ये हे पटत नाही लोकांना, पण लोकांनाही तशा सवयी लागल्या. ते जेवता कुठे, तर बोलता कुठे, तर हसता कुठे, तर पाहता कुठे. आणि मग लोक जे ओरडतात ना हे त्याच्यामुळे ओरडतात. पण लोकांना काही करू द्या, आपण जर समाजात श्रेष्ठ आहे, आपल्याला जर कार्य करायचं आहे तर ते आपण पाहिलं पाहिजे की मी कोणता मार्ग स्वीकारला आहे, मी कोणत्या मार्गाने चालतोय, मग त्यावेळेला त्याची जाणीव आपल्याला पाहिजे, हे लक्षात ठेवा. अर्जुन ते विसरला की मी साधू आहे, मी साधू सारखा वागायला पाहिजे की नाही. पण तो काय करायचा, कसं मसं खायचा आणि परत परत परिणाम काय झाला एका आता अर्जुनाचं सौंदर्य, तो यतिवेश त्याने धारण केला तरी त्याचं सौंदर्य होतं. आणि त्या भोजन समारंभामध्ये सुभद्रेनं देखील त्याच्याकडे पाहिलं. लक्षात घ्या, त्यांची दृष्ट्या दृष्ट्या झाली, त्यांची मन वेधली गेली, ते तटस्थ उभे राहिले. आता दोघांची स्थिती अशी झाली की पूर्ववत चालणं कठीण झालं. अर्जुनाला त्या भोजनामध्ये आता गोडी लागत नव्हती. नाही, बलराम दादा म्हणायचे घ्या गुलाबजामुन, म्हणे नको. बासुंदी नको. त्याचं लक्ष कुठे होतं आता बासुंदी नको, आता गुलाबजामुन नको. हम्म आता बलराम दादा आता फक्त बस विचार करतोय. कसं मस्त जेवण संपवलं, तांबूलाधिक समर्पण केलं आणि इंद्रियाची एकाग्रता केली आणि सुभद्रा मिळवण्याचा ध्यास धरला त्याने. कशी मिळेल सुभद्रा? आता लक्षात घ्या, अर्जुनाला वाटत होतं की आपण हे जे चाललंय ना, आपण हे जे करतोय ना, हे काही कोणाला माहित नाही. अर्जुनाला वाटत होतं, पण जगात ह्या गोष्टी कोणाला माहिती असो का नसो, पण एका माणसाला माहिती असतात, भगवंताला. तुम्ही काही करा, तुम्ही दुसऱ्याला फसवू शकाल, देवाला नाही फसवू शकत. आणि ही सर्व कृत्य कृष्ण जाणत होता. कृष्णाला माहिती होतं सर्व कारस्थान. आणि पण तरी देखील त्याची इच्छा म्हणजे कृष्णाची इच्छा तीच होती की अर्जुनाशीच विवाह झाला पाहिजे. आणि मग अर्जुनानं वसुदेव देवकी यांचं अनुमोदन घेतलं, सुभद्रेला पळवून नेण्याचा बेत केला. सुभद्रेचं चित्त त्याने आधीच जाणलं, तिच्याकडनं काही अडथळाही होणार नव्हता. अशा प्रकारे ढोंगी यती महाराज चौर्य कर्म करण्याकरता टपून बसले. आणि एक दिवस सुयोग प्राप्त झाला. एक मोठं पर्व होतं. पुष्कळ यादव देवदर्शनाकरता जाऊ लागले. सुभद्रा देखील आपल्या रथामध्ये बसली. दास दासी जना समेत द्वारकेतून बाहेर पडली आणि एक कपटी संन्यासी बुवा एकदम त्या सुभद्रेच्या रथावर चढले. अर्जुनाचा उन्मत्तपणा पाहिला, यादवांनी हल्ला केला. अर्जुनाने गांडीव धनुष्य सज्ज केले, यादवांना पळवून लावला, हक्कार झाला. सिंहाप्रमाणे पराक्रम करून तो महारथी अर्जुन सुभद्रेला घेऊन निघून गेला. लक्षात घ्या, आता ही बातमी बलरामाला समजली, क्रोधही झाले, बलराम क्षुब्ध झाले. आणि श्री आता बलरामाला राग आल्याच्यानंतर काही शिल्लक राहणार, पण कृष्ण भगवान आणि इतर यादव यांनी त्या बलरामाचे पाय धरले. दादा थांबा, हे पहा, असू द्या, झालं ते झालं, समजूत घातली बलराम दादाची. आता बलराम संतुष्ट झाल्यामुळे काय झालं की वधूवरांकडे विपुल धन, बहुमूल्य अलंकार, दासदासी सर्व काही त्या ठिकाणी आपले पाठवले. पांडवांना आनंद झाला आणि अखेरला विवाहाच्या योगानं उभय पक्षाला समाधान झालं आणि त्याच्यामध्ये आणि उत्तरोत्तर अधिकाधिक आणि प्रेमभाव त्या ठिकाणी आपला वाढला. गोपाल कृष्ण भगवान की जय.